श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या उंबरट्याची पूजा कशा प्रकारे करतात, त्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल, त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आता प्रत्येकाच्याच घराला उंबरट्यावर माता लक्ष्मीचा वास आहे का? आणि घराला उंबरठा असतोच. तुमच्या दाराशी दारिद्र्याचं सावट सतत भटकत तर नाही ना? आज आपण याचबद्दल जाणून घेणार आहोत की उंबरट्याची पूजा अगदी आपण कशा पद्धतीने केलेली पाहिजे, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्यावर सदैव कृपा आशीर्वाद प्राप्त राहील, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करेल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला नक्कीच तुमचं आयुष्य बदलू शकेल अशी ही माहिती तुम्हाला मिळेल आणि तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल होतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अगदी आपल्या घराचा उंबरठा हा सुशोभित असेल तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि त्यासाठी आपलं घराचं अंगण, आपला दरवाजा, उंबरठा स्वच्छ असायलाच हवा. उंबरठा म्हणजे घराचं प्रवेशद्वार, तो एक ऊर्जा संक्रमण बिंदू आहे. वास्तुशास्त्रानुसार उंबरठा हा नकारात्मक ऊर्जेला रोखतो आणि सकारात्मक ऊर्जा आत घेतो. प्राचीन काळात राजवाडे, मंदिरे, महाल याचा दरवाजा भक्कम उंबरठ्यांनी सजवलेला असायचा. ते केवळ सौंदर्यासाठी नव्हतं तर धार्मिक आणि ऊर्जेचं केंद्र होतं. शास्त्रात देखील म्हटलेलं आहे बघा, ज्या घराचा उंबरठा पवित्र ठेवला जातो तिथे माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. उंबरठ्यावरून पाय न टाकणे, त्यावर उगाच बसू नये किंवा मग त्याला लाथ मारू नये, यामागे एक खोल आध्यात्मिक शास्त्र आहे. कारण एक पौराणिक कथा सांगते की माता लक्ष्मी पृथ्वीवर अवतरल्या तेव्हा ती सगळ्यात अगोदर ज्या घरात गेली त्या घराच्या उंबरठ्यावर तिने थांबून आशीर्वाद दिला. ती म्हणाली, ज्या घरातील उंबरठ्याचं पूजन केलं जातं त्या घरात मी स्वतः राहते. देवी लक्ष्मी ही चंचल असली तरी उंबरठ्याच्या पूजनाने ती नक्कीच स्थिर राहते बघा, असं धर्मग्रंथामध्ये स्पष्ट सांगितलं आहे. दररोज उंबरठ्याचा सन्मान करणं म्हणजेच लक्ष्मीला नम्रतेनं वंदन करणं होय. दररोज सकाळी आणि संध्याकाळी उंबरठ्याजवळ गंगेचं पाणी, तुळस, हळद, कुंकू, अष्टगंधा आणि फुलांनी आपल्या घराच्या उंबरठ्याचं पूजन हे करायलाच पाहिजे.
विशेष करून बघा, शुक्रवार, अक्षय तृतीया, पौर्णिमा, दीपावली या दिवशी उंबरठ्याची पूजा केल्याने देवी लक्ष्मी खूपच म्हणजे प्रसन्न होते. घरात एखादा नवीन व्यवसाय सुरू करताना, विवाहपूर्वी, मुलांच्या परीक्षा आधी उंबरठ्याचं पूजन केल्यास कार्य यशस्वीरित्या पार पडते. संध्याकाळी दिवा लावताना पहिला दिवा उंबरठ्याजवळ ठेवायला हवा, कारण हे जागतिक शक्तीचं प्रवेशद्वार आहे. उंबरठा स्वच्छ करावा. पाण्यात थोडंसं गंगाजळ, लवंग आणि कापूर मिसळून हे म्हणजे सर्व पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि त्या पाण्याने आपला उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा. त्यानंतर थोडासा कोरडा करून घ्यायचा. त्यावर आपल्याला बघा रांगोळी किंवा मग शुभचिन्ह, स्वास्तिक, पादुका किंवा मग आपण हळदीचं लेपन जरी उंबरठ्यावरती केलं तरी देखील चालतं. त्यावर हळद, कुंकू, फुले, अक्षदा व्हाव्यात. एक छोटासा दिवा लावावा. त्या दिव्यात तिळाचं तेल किंवा शुद्ध तुपाचा वापर करावा. देवी लक्ष्मीचे 108 नाम किंवा मग श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनाम स्तोत्र म्हणावा. पूजनानंतर हात जोडून हे लक्ष्मी माता, या घरात कायम वास करा, आम्हाला समृद्धी, शांती आणि आरोग्य द्या अशी प्रार्थना करावी. त्यानंतर बघा, काही लोक उंबरठ्यावर चप्पल, झाडू ठेवतात. यामुळे घरात दारिद्र्याचं आगमन होतं. तर असं अजिबात करायचं नाही. उंबरठ्यावर बसायचं नाही. पाय ठेवणं किंवा मग त्यावरून उडी मारणं हे देवी लक्ष्मीचा अपमान मानलं जातं. त्यामुळे आपल्याला ह्या चुका अजिबातच करायच्या नाहीत. उंबरठ्याजवळ कचरा साठवणं, तुटलेले भांडे, नकारात्मक वस्तू ठेवल्या जातात. यामुळे शुभशक्ती घरात येत नाही. रांगोळी न काढणे, पूजन न करणे किंवा त्याकडे दुर्लक्ष करणे हे घरात क्लेश, आर्थिक नुकसान आणि अडचणीचं कारण बनतं. घराच्या मुख्य दरवाजाला उंबरठा असणे अनिवार्य आहे. हे घराचे संरक्षण करतं. म्हणजे आपल्या घराला उंबरठा असेल तर आपल्या घराचं संरक्षण हे माता लक्ष्मीच करते. उत्तर पूर्व, उत्तर पूर्व दिशेचा उंबरठा शुभ मानला जातो. उंबरठा तुटलेला, झिजलेला किंवा कोपरा तुटलेला असेल तर त्याचे त्वरित दुरुस्ती करून घ्यावी किंवा मग शक्य असेल तर तुम्ही उंबरठाच नक्कीच बदलून घ्या. उंबरठ्यावर कधीही काचेच्या वस्तू, तुटकी मूर्ती किंवा काळ्या वस्तू ठेवू नयेत. उंबरठ्यावर कापूर आणि लवंग दर शुक्रवारी जाळावं. यामुळे घरात शुद्धी, देवत्व आणि समृद्धी वाढते. प्रत्येक शुक्रवार गव्हाच्या पिठाने उंबरठा स्वच्छ करून त्यावर लक्ष्मीच्या पायाच्या पादुका काढाव्यात. थोडक्यात आपण लक्ष्मीचे रांगोळी काढल्यावर पावलं काढतो ना, त्याप्रमाणे उंबरठ्यावर देखील शुक्रवारच्या दिवशी आवर्जून काढायचे. श्री हे बीजमंत्र उंबरठ्यावर लिहावं. हे मंत्रात्मक ऊर्जा तयार करतं.
दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या वेळी सर्वप्रथम उंबरठ्याचं पूजन करावं. श्रीयंत्र किंवा लक्ष्मी यंत्र उंबरठ्याजवळ ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यानंतर बघा, एखाद्या घरात सतत आजारपण, कर्ज, वाद किंवा पैसा टिकत नसेल तर उंबरठ्याची 7 दिवस आंघोळीनंतर पूजा केल्यास तुम्हाला नक्कीच घरात परिणाम दिसून येईल. एका गृहिणीनं सांगितलं की तिच्या घरात नेहमी वादविवाद होत, पैसा लागत नव्हता. उंबरठ्याचं तिनं पूजन सुरू केल्यापासून घरात शांतता आली. एका व्यापाऱ्याने प्रत्येक शुक्रवारी उंबरठ्यावर दीप लावायला सुरुवात केली, त्याच्या व्यवसायात वाढ झाली. अशा प्रकारे तुम्ही स्वतः देखील उंबरठ्याची पूजा दिवा लावून तुम्ही स्वतः देखील अनुभव घ्या, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल दिसून येतील. वास्तुशास्त्रज्ञ, साधू संत उंबरठ्याला गृहलक्ष्मी प्रवेशद्वार असं म्हणतात. तुमच्या घरात लक्ष्मी देवीला स्थायिक करायचंच असेल तर उंबरठ्याचं पूजन न चुकता दररोज करा, तिचा सन्मान करा, तिचं स्वागत करा, कारण तीच आपल्याला पैसा, आरोग्य, शांती, यश आणि ऐश्वर देते. आता उंबरठ्याचं पूजन, लक्ष्मी म्हटलं म्हणजे फक्त पैसाच नाही, घरामध्ये सुख पाहिजे, समाधान पाहिजे. हा देखील एक पैशाचं स्वरूप आहे, ही देखील एक माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, घरात सुख समाधान नांदणं. त्यामुळे आपण उंबरठ्याचं पूजन करायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.